व्हिडिओ नंबर 327. चला तो सुरू करून पाहूया आता काय विषय आहे. आजचा विषय मित्रांनो, न्यूट्रिशनल सप्लिमेंटची आवश्यकता काय आहे ते बघूया. रोजच्या जेवणाच्या व्यतिरिक्तही शरीराला पौष्टिक पदार्थाची गरज असते. पूरक पौष्टिक आहार शरीराला आजारापासून दूर ठेवण्यास मदत करतो. फक्त जेवणातून सर्व विटॅमिन्स आणि सर्व मिनरल्स पूर्तता होत नसल्यामुळे पूरक पौष्टिक आहाराची गरज असते. पुढे बघूया मित्रांनो, कोणाला हवा पूरक पौष्टिक आहार बघूया. ज्यांना खूप खूप कमी पौष्टिक आहार मिळतो, जे फक्त शाकाहारी जेवण घेतात, गंभीर आजार, संक्रमण वा सर्जरी झालेला रुग्ण इत्यादी लोकांना पौष्टिक आहाराची गरज असते. शरीरात पौष्टिक पदार्थाची कमतरता असेल तर गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिला, न्यूट्रिशनल डायटरी सप्लिमेंटची गरज असलेले रुग्ण. आता चहा. चहा जास्त फायदेशीर. जगात पाण्यानंतर सर्वात जास्त जे पेय प्यायले जाते ते आहे चहा. उच्च रक्तदाब असणाऱ्यांनी काळ्या चहापेक्षा ग्रीन टी घेणे जास्त फायदेशीर असते. जेवणाचा पर्याय काही डायटरी सप्लिमेंट नाही. जेवणाचा पर्याय नाही डायटरी सप्लिमेंट. नेहमी लक्षात ठेवावे की नियमित आणि संतुलित आहाराचा पर्याय डायटरी सप्लिमेंट्स होऊ शकत नाही. पुढे बघूया मित्रांनो, डायटरी सप्लिमेंटची दुसरी अडचण म्हणजे यामध्ये ओव्हरडोस होण्याचा धोका असतो. उदाहरणार्थ, अनेक प्रकारच्या डायटरी सप्लिमेंट्समध्ये एकसारखीच व्हिटॅमिन्स व खनिजे असू शकतात. यामुळे एखादा व्हिटॅमिन वा खनिजाचा ओव्हरडोस होण्याची शक्यता असते. कोणत्याही व्हिटॅमिन व खनिजाची शरीरात वाढलेली पातळी हानिकारक असते. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याने पूरक पौष्टिक आहार घ्यावा. Very good. आणखीन एक पॉईंट आहे मित्रांनो, बघूया. 80पेक्षा जास्त हृदयाचे ठोके असल्यास बीपीचा दुप्पट धोका कसा ते बघूया. 70 ते 80 ठोके आयडियल रेस्टिंग हार्ट रेट आहे. 30 सेकंदाच्या पल्स रेटिंगने माणसाच्या आरोग्याबाबत कळू शकते. हे आपल्या प्रेझेंट व फ्युचर हेल्थविषयी अपडेट करू शकते. सामान्यतः हार्ट रेट 60 ते 100 दरम्यान असतो. 60 सेकंदाच्या पल्स रेटिंगमध्ये जर हार्ट रेट 80पेक्षा जास्त असेल तर व्यक्तीला high blood pressure, high cholesterol आणि कार्डिओ व्हॅस्क्युलर डिसीज असण्याचा धोका जास्त वाढतो.
तेच 90च्या वर असल्यास हा धोका तिप्पट वाढतो. एक्सपर्टनुसार 70 ते 80मध्ये ठोके असणे आयडियल रेस्टिंग हार्ट रेट आहे. जादा वजन, फॅट्स आणि बीपीचा संकेत देते हाय रेस्टिंग हार्ट रेट. 60 ते 100मधील हार्ट रेट सामान्य असतो. यातही जर हार्ट रेट 80पेक्षा जास्त असेल तर हाय रेस्टिंग हार्ट रेट असतो, जो कमी फिजिकल फिटनेस, जादा वजन व फॅट ब्लड प्रेशरचा संकेत देते. रुग्णाचे रेस्टिंग हार्ट रेट जेवढा जास्त असेल, व्यक्तीला हार्ट डिसीज व अकाली मृत्यूचा धोकाही तेवढाच वाढेल. जास्त हार्ट रेट असल्यास हार्टला जास्त पंपिंग करावे लागते. जास्त दबावामुळे हार्टच्या स्नायूवर जोर पडल्यामुळे रुग्णाला हे सारे त्रास होऊ शकतात. बापरे. तेच 60पेक्षा कमी हार्ट रेट असल्यास रुग्णाला चक्कर, मूर्छा येणे व जादा थकवा जाणवल्यासारखी लक्षणे दिसतात. हार्ट रेट चेक करताना आपण तणावात व एन्झायटीत नसावे. जेव्हा पल्स रेट चेक कराल तेव्हा स्ट्रेस व एन्झायटी नसावी. स्ट्रेस व एन्झायटी हार्ट रेट सामान्यपेक्षा जास्त असतो. लाईफस्टाईलमध्ये सुधारणा, मेडिटेशन आणि योगाद्वारे हा रेस्टिंग हार्ट रेट सामान्य करता येऊ शकतो. रिसर्चमध्ये हे आढळून आले आहे की लाईफस्टाईल मॉडिफिकेशनने एका आठवड्यात resting heart rate सामान्य करता येऊ शकतो. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.